नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आता तिखट मिठाच्या पुऱ्या बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि ह्या पुऱ्या एकदम खमंग खुसखुशीत होतात. तुम्ही पण अशा खमंग पुऱ्या आखाडाच्या महिन्यात आखाड स्पेशल दह्याबरोबर कितीही छान लागतात, तोंडाची चव वाढवणारे आहेत. तर मी त्यासाठी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ व दोन कांदे खिसून घेतलेले आहेत. हळद, मीठ, तीळ, कोथिंबीर, लाल तिखट आणि लसूण, हिरव्या मिरची आणि जिरे बारीक करून वाटून घेतलेला ठेचा. तर आता चला सर्व म्हणजे तिन्ही पीठे एकत्र करायचे. तीन पीठ एकत्र चांगले करून घ्यायचे व त्याच्यामध्ये आता खिसलेला कांदा, तुमच्याकडे दुधी भोपळा असेल तर दुधी भोपळा पण तुम्ही घालू शकता. दुधी भोपळ्याचे धपाटे छान लागतात, म्हणून मी आज कांदा घालून अशा तिखट मिठाच्या पुऱ्या बनवत आहे. आता सर्व साहित्य त्याच्यामध्ये टाकून आपण पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पण कशा तिखट मिठाच्या पुऱ्या बनवतात त्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि पीठ एकदम घट्ट मळायचं. आपण कांदा खिसून घातलेला आहे ना, त्याच्यामुळं पीठ पातळ होण्याची शक्यता आहे. तर आता पीठ एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे आणि पीठ पंधरा मिनटं पंधरा ते वीस मिनटं असंच पीठ भिजून द्यायचं आहे. नंतर त्याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या. तोपर्यंत आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून घेऊया. आणि पीठ भिजल्याच्या नंतर आता प्लॅस्टिकच्या पेपरवर किंवा तुम्ही फडक्यावर पाणी लावून थापून घेतल्या तरी चालत्यात, पण थोडं पीठ पातळ झाल्याच्या नंतर मग प्लॅस्टिकच्या पेपरवर तेल लावून बारीक बारीक अशा थापून घ्यायच्या आहेत. एक छोटासा उंडा घ्यायचा आणि असं हाताने एकदम छान थापून घ्यायचा आहे. आणि थापल्याच्या नंतर आपल्याकडे कुठल्याही स्टीलच्या भांड्याचं, डब्याचं टोपण किंवा गोल आकाराचं काही असेल ना, त्याने असं कट करून घ्यायचं. म्हणजे एकसारख्या सर्व पुऱ्या एकसारख्या बनतात. साईडच्या कडाचं ते काढून टाकून घ्यायचं आणि नंतर अशा सर्व पुऱ्या करून घ्यायच्या. तेल आपलं आता चांगलं गरम झालेलं आहे. तर चला आपण पुऱ्या बघा कशा छान एकदम व्यवस्थित सर्व पुऱ्या अशाच तळून घ्यायच्या आहेत.
जास्त पण गरम तेलामध्ये नाही सोडायच्या, लाल होण्याची शक्यता असते. बारीक गॅसवरतीच जास्त गरम तेलामध्ये सोडल्याच्या नंतर मग त्या सर्व अशा लाल होतात. बारीक गॅसवरती एकदम छान पुऱ्या तयार होत आहेत. तर बघा, तुम्ही पाहू शकता की किती छान एकदम पुरी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच तिखट मिठाच्या पुऱ्या बनवून पहा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता सर्व पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत पण.